Hello guys, welcome back to my new blog. तर आज आम्ही खांदेश्वरला चाललो आहोत अमोल भैयाच्या इकडे आणि संध्याकाळचा टाईम आहे, 6 ते 6:30 वाजलेले आहेत. ह्या दिवसामध्ये हिवाळ्यामध्ये कसं होतं, अंधार लवकरच पडतो, त्याच्यामुळं असं वाटतं की जास्तच टाईम झाला आहे. तर ट्रॅफिक आहे थोडंसं बाहेर, हे बघू शकता. थोड्याशा गाड्या वगैरे आहेत, त्रास होतो तर ट्रॅफिकमध्ये वेळ जातो जरा.
या या या, लवकर लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या.
Hello guys.
Guys, इकडे इकडे, पाठीमागे या, पाठीमागे. गायज, हे बघा, विहान, अन्वी आणि अन्वीच्या फ्रेंड्स इकडे या ना. आता आम्ही अन्वीच्या घरी आलोय. ओके, एक बघू शकता, ही अन्वी आहे आणि कोण आहे?
माझी फ्रेंड.
फ्रेंड आहे. फ्रेंडची नाव काय काय?
तिचं नाव यशस्वी, लिया.
यशस्वी आणि या.
लिया, लिया.
आयो, लयच क्यूट आहे ना फ्रेंड्स, मस्त आहे एकदम, छान आहे ना. अन्वी लागले खेळायला आणि विहान आलाय अन्वीला भेटायला. ओके, साहेबांचं चाललंय गाडी लावायची खाली.
साहेबांचं चाललं आहे गाडी लावायची पार्किंग एका साईडला, कारण कसं होतं, रोडवरती ना गाडी लावायचं म्हणजे लय डोक्याला ताप असतो. गाड्या येतात जातात, त्याच्यामुळे एका साईडला एकदम लावून लावायला लागतं गाडी. आणि चाललंय, आप्पा सांगायला लागले ती लावायची पुढे पाठीमाग चाललं आहे या लोकांचं. आणि ह्या पोरांचं खेळायचं झालं सुरू लगेच आल्या आल्या. आणि मी ऑलरेडी खाली खेळतच होती आणि विहान पण लगेच बाहेर पडल्या पडल्या लागला खेळायला पोरांसोबत नाही. साहेबांचं तर गाडीचं पार्किंग लावून झालेलं आहे, हे बघू शकता. थोडंसं चाललं होतं त्यांचं अजून, थोडं सांगायला पाहिजे होती, पुढे गाडी घेतली असती वगैरे, कारण पुढे थोडी जागा होती. मग पार्किंग लावून झाल्यानंतर हा बघा वरून बघतोय कसा खिडकीतनं शार्दूल. शार्दूल वरून बघतोय आणि हाक मारतोय आणि चाललंय वरून बघायचं.
गेला शार्दूल, गेलाय पळून आता. शार्दूल असतोय हा. भाऊ वरून बघतोय विरा. कुठे गेला शार्दूल? शार्दूल, शार्दूल, शार्दूल कोपऱ्यात बसलाय हा जाऊ. अरे अरे विहान, राहू दे, राहू दे, राहू दे विहान, विहान राहू दे. थोड्या वेळानं मूड जरा व्यवस्थित झाला ना मग येतोय. ओके, बघूयात आता प्राजक्तान काय काय बनवले बघूया. काय बनवले प्राजक्ता?
मी आज केले मसाला वांग बनवले.
वाव, मस्तच वांग्याची भाजी शिजायला आली हा. देशी गावाकडची वांगी आहे ते आणि मसाला वांगा आणि चपात्या बनवायचं सुरू आहे आता. आता आम्ही दोघीजण चपात्या करेन आणि ही ड्रायफ्रुट्स कट करायचं सुरू आहेत. कशासाठी? काय स्पेशल आहे स्वीटमध्ये?
शेवयाची खीर.
शेवयाची खीर झाले का? शेवयाची खीर झाले, झाले.
हा. करून टाकायचे.
झाले बाबा, रेडी झाले ना? वाव, मस्त. आणि काय तर वरण बनवले वाटतं, डाळ बनवली. छान मस्त असं जेवण चाललंय बनवायचं. तर चला गाईज, आता मी थोडीशी हेल्प करते प्राजक्ताला. आणि या पोरांचं चाललंय उड्या मारायचं. कुठे गेले आता एक पोरं? ए शार्दूल तर आला बाबा बॉक्स घेऊन, काय तर गाडी तयार केली, आयडिया लावल्या. आता अमोल भैया पण आलेले आहेत. अमोल भैयानी काय तर आणलंय. <laughs> अमोल भैया काय तर पार्सल घेऊन आलेत बाबा, आहे ना? लय मोठं आहे ना?
लयच क्यूट दिसायला लागलाय बाबा.
मूच आलं मूच.
मूच कुणी केलंय ते मोच काम?
तुम्ही.
वाव, बघू बघू कशी बाई मोच केलेलं. अगो, आणि या गॉगलला काय झालंय बाळाच्या? हे बघा, हे बघा आमचा कार्टून. ए बाळा, इकडे बघ रे शार्दूल, तुला पण पाणी प्यायचंय का? थांब देते. कोणतं गाणं सिलेक्ट करायचं आहे सुरा ह्या दोन तिघांचं? ए शार्दूल बेबी, तू सांग कोणतं सिलेक्ट, कोणतं सांगतोयस शार्दूल? दोघीजण डान्स करायला सुरुवात केलेली आहे. विहानचा, अन्वीचा डान्स बघू शकता तुम्ही. चला गायज, कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहे? कोणतं गाणं आहे? तिकडे काय बघताय? अन्वी, ती काय लावले तू? गाणंच आहे वे. बरं बरं, ठीक आहे. हा गाणं येतोय ना डान्स? हा येतोय ना का नेक्स्ट सॉन्ग लावायचं आहे? येतोय येतोय. अरे वा, लय जोरात बाबा करताय तुम्ही लोक तरी. आणि मी मस्त करते डान्स. हा विहान, तू पण छान करतोय. ए शार्दूल, ये तू पण पुढे ये बाळा. वाव, मस्तच. Very nice, very nice. बच्चे कंपनी कशी डान्स छान करायला मस्त. शार्दूल बेबी, शार्दूल बेबी काय येत नाही पुढे. शार्दूल बेबीला कॅमेरा समोर यायला आवडत नाही गायज. डान्सर आमची किती छान करते ना की बघा, मध्ये काय तर सुरू आहे. हा काय कोणाला करू पण देत नाही, स्वतः पण करत नाही डान्स. आहे ना शार्दूल? डान्स तर खूप छान केला आणि मस्त. अरे यार, विहानला पण केला नाही तर विहानला ना राग येईल काय तर असं. म्हणजे विहानला पण थोडंसं आमच्या काय तर बोलायला लागतं, नाही तर कसं असतं विहानला कसं होतंय, अन्वीला काय तर बोललो ना, विहान अन्वी खूप छान करते, विहानला लगेच राग येतो. त्याच्यामुळे विहान आणि अन्वी दोघांनी खूप छान डान्स केला. आणि आमच्या शार्दूलने डान्स केला नाही, पण लुडू होते अजून. कॅमेरा समोर आले बघा, क्वीन आहे आमची. कॅमेरा खूप आवडतो है ना. आता आम्ही जेवायला बसायला लागलोय. अन्वी आता हेल्प करणार आहे जेवायला. अन्वी चल, आपण दोघी जण जेवायला वाढूया. ओके.
आता आपण जेवण वाढायला लागलोय. मम्मी आणि ही काकी. तू ना ब्लॉग मध्ये, तू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. अरे असंच बोलतोय, नेक्स्ट ब्लॉग मध्ये या.
आमचा हिरो.
हिरो काय ऍक्टिंग केलं, मस्त केली ऍक्टिंग. जी बाहेर काढली या. आपण गेला ठाकूर.
झाले सगळ्यांचं.
अरे.
हे बघा, पोरं बसले जेवायला.
बाहेर बसणार आहे पण.
ही आणवी आमची जेवाय बसली.
पापडच दिला की.
वांग्याची भाजी आणि चपाती खायला लागली. चपाती खातेस ना? वांग्याची भाजी आणि चपाती आवडते का? ही आमचा हिरो ना भाकरी खातोय बघा, किती हुशार आणि किती चांगला आहे. बाजरीची भाकरी खाते पोरग, किती भारी काम आहे ना.
हे धर.
आणि हे आता झालेलं आहे आमचं जेवण रेडी आणि आता आम्ही बसलो आहे जेवायला. आता स्टार्ट करतोय. किती आहे भाऊ वजन?
काय झालंय?
84.90.
कमी झालं वाटतं.
2 किलो वजन कमी झालं.
होय का?
अजून एकदा वर.
2 किलो 15 दिवसात भात आणि गोड.
आणि तुमचं वजन वाढले. वजन वाढले तुमचं.
कुणाचं?
नाही नाही, कमी झाले उलट वजन.
नाही, तेवढंच आहे. कमी केलं नाही, पण तेवढंच आहे.
वाढते तुमच्या बॉडी.
नाही, बारीक दिसायला एक प्राजक्त आता.
हे वाटत नाही बघायचं.
काय हे तुम्हीच वाटत नाही मला तरी.
अहो, नाही. ते का?
काय?
किती नाही प्राजक्त बारीक दिसायला आता, स्लिम दिसायला की.
तुम्ही कधी गेलता शेवटचं वजन?
हा, रोज कर, म्हणजे रोज म्हणजे
कधी गेलता?
रोज करते.
रोज सकाळी बघते.
सकाळी उठलं का बसायचं, उभं राहायचं अगोदर वजन.
उठल्या उठल्या बघते अगोदर आणि पुन्हा मग योगाला सुरुवात करते.
होय, सिरियसली. माझं बघा पाहिजे.
काय, माझं 2 किलो कमी झालं. माझं 86.70 पण गेलं, 84.90 झालं.
चांगलं कमी झालं.
नाही, पण तरी पण मी किती आहे तुझं?
चला की बसा की.
23 आहे.
चला, वजन काटा सुरू आहे आता, वजन बघायचं. अरे थांबा जरा, आप्पाला बघू द्या अगोदर. अरे का हे बघ.
थांब आणि थांब, त्याला बघू दे.
ए थांब शार्दूल, शार्दूल तू बघ.
थांब थांब थांब, शांत थांब.
थांब आणवी, आणवी थांब, विहान थांब रे बाळा.
थांब आणि
शांत बाबा.
शार्दूल किती आहे वजन? अरे सगळी लाईनीत उभा आहे ते <laughs> वजन बघायला.
उतर रे. आणि शार्दूल करतो.
उतर उतर.
शार्दूल, साईड हो.
किती आहे?
किती आहे?
10 आहे वे, 2 आहे वे. अरे 2 किलो झाला तू.
10 आणि 2, 10 आणि 2 का?
गाईज, विहान, शार्दूल आणि अन्वी लागलेत खेळायला सायकल.
अन्वीनच केलेला तिला विचारा. सांगते.
अन्वी सायकल विहान आता छोटी वाटायला काय.
काय सांगितलं नव्हतं.
विहान लागलाय सायकल खेळायला.
आणि इथं कसं असतंय?
ए शार्दूल, इकडे बघ रे शार्दूल. चला चला चला, जाऊया. ए Anvi, hi.
ते बाय.
Bye bye bye. आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहोत कामोठ्याला. तर पोरांचं काय चालले, खाली आल्यानंतर पण खेळायचं सुरू आहे. पोरांचं कसं असतं, किती जर खेळत राहा असं वाटतं की अजून खेळायचं आहे, काय मन काय भरत नाही. तर मी मस्त असा एन्जॉय केलेला आहे. तर गायज, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूयात आता. Bye bye guys.